awazbaglancha.
कळवण तालुक्यातील बंधारपाडा शिवारात एका पुरुषाचा मृतदेह झाडाच्या फांदीला लटकलेल्या अवस्थेत आढळल्यानं खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस पाटील मंगळू बाबूराव पवार यांनी अभोणा पोलिसात खबर दिली की श्रीपत मोतीराव बर्डे राहणार बंधारपाडा यांचा बंधारपाडा शिवारात एका झाडाच्या फांदीस दोरीच्या साह्यानं गळफास घेत आत्महत्या केली असल्याची खबर दिली. माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी पोलीस पथकाला सोबत घेत घटनास्थळी पोहोचले. पोलीस पथकानं घटनास्थळ गाठत रात्री उशिरापर्यंत मृतदेह झाडाझुडपातून बाहेर काढत पंचनामा केलाय. याबाबत अभोणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जागेवरच पंचनामा करून हा मृतदेह 8 ते 9 दिवसापूर्वीचा असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार श्रीकांत वाघिरे हे करत आहेत.